अयांशने शांत उभ्या तन्वीच्या दिशेने पाहिले. उठून तो तिला पाहतच नरम स्वरात म्हणाला, तन्वी, मला माहीत आहे जे काही झाले त्यानंतर तू माझ्यावर विश्वास ठेवू शकत नाहीस. पण हे लग्न म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि तोपर्यंत मी हे नातं मनापासून निभावेल. तन्वी काही सेकंद शांत राहिली, पण नंतर तिरकस स्वरात बोलली, हो, कारण तूही त्याच्यासारखा फक्त. चुप, माझं बोलणं अजून संपलेले नाही. अयांशने यावेळी कठोर स्वरात तिच्या बोलण्याला अडथळा आणला. त्याच्या आवाजातील ठामपणा ऐकून तन्वी गप्प झाली आणि त्याच्याकडे पाहू लागली. अयांशने गंभीर भावाने पुढे सांगितले, रेयांशने काय सांगितले? का तू त्याच्याशी लग्नाला होकार दिला? तुमच्या दोघांमध्ये काय होतं, काय नव्हतं, हे ना मला माहीत आहे ना मला जाणून घ्यायचं आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल बोलत होतीस ना, तर 6 महिन्यानंतर तू पूर्णपणे मुक्त आहेस. तोपर्यंत हे नातं मी निभावणार आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की तू काहीही अटी ठेवू शकतेस. तन्वी शांत झाली. त्याच्या बोलण्याने तिच्या मनात जुन्या आठवणी उमटू लागल्या. फ्लॅशबॅक. सिंहसदनमध्ये तन्वी आता रोज येत होती. उर्मिला आजींची काळजी घेत असताना ती त्यांच्यासोबत आणि शालिनींसोबत चांगलीच घनिष्ठ झाली होती. घरातील अमायरा आणि सौरवीजी तिच्याशी फारसे चांगले वागत नव्हत्या, पण तन्वी त्याकडे दुर्लक्ष करत होती. मात्र शालिनीजी तिला खूप आवडत होत्या. रोजच्या सवयीप्रमाणे ती सकाळी उर्मिला आजींच्या खोलीत पोहोचली. गुड मॉर्निंग आजी, तन्वी आपल्या आनंदी आवाजात बोलली, ज्यामुळे उर्मिला आजींच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. गुड मॉर्निंग, तुझीच वाट पाहत होते. ओह, मी काय तुमचा बॉयफ्रेंड आहे का? तन्वी गोल फिरून हसत म्हणाली. त्यावर उर्मिला आजीही हसल्या. हट शैतानची नानी. नानी? अहो आजी, मी तर अजून फक्त 24 वर्षांची आहे. लग्नसुद्धा नाही झालं आणि तुम्ही मला नानी बनवलं. तन्वीच्या या गमतीशीर बोलण्यावर उर्मिला आजी हसू लागल्या. काही वेळ दोघी गप्पा मारत होत्या. नंतर तन्वी त्यांचा हात धरून त्यांना लॉनमध्ये फिरायला घेऊन गेली. त्यांना व्यायाम करताना तिला जाणवलं की कुणीतरी तिच्याकडे पाहत आहे. तिने आजूबाजूला पाहिलं, पण कोणीच नव्हतं. त्यामुळे तिने पुन्हा लक्ष उर्मिला आजींवर केंद्रित केलं. मात्र वरच्या खिडकीतून रेयांश तिला रोखून पाहत होता. त्याच्या नजरेत एक विचित्र कपटीपणा होता. त्याची सवयच अशी होती की तो कोणालाही निर्लज्जपणे पाहत असे. तन्वी उर्मिला आजींना घेऊन परत आली आणि त्यांना हॉलमध्ये बसवून म्हणाली, मी तुमच्यासाठी ज्यूस आणते. तिच्यासाठी हा काही नवीन प्रकार नव्हता. ती स्वयंपाकघराकडे गेली आणि फळं मिक्सरमध्ये टाकू लागली. तेव्हाच तिला एक आवाज आला, हे ब्युटिफुल. त्या आवाजाने तिच्या मनात एक विचित्र अस्वस्थता उमटली. तिने आवाजाच्या दिशेने पाहिले तर समोर रेयांश उभा होता. तन्वीने हलकसं स्मित करत पुन्हा आपलं काम सुरू ठेवलं. पण रेयांशला तिचं दुर्लक्ष सहन झालं नाही. त्याला कोणीही असे नजरेआड करत नसे. गुळमुळीत आवाजात तो म्हणाला, तू इथे कधीपासून येतेस? तन्वीने एक नजर त्याच्याकडे टाकली आणि थंड स्वरात उत्तर दिले, 10 दिवस. तिच्या उत्तरावर तो पटकन म्हणाला, माय बॅड लक. तन्वीने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले तर तो म्हणाला, इतके दिवस झाले आणि पहिल्यांदाच भेटतोय. त्याच्या वागण्याने तन्वीला काहीसं अस्वस्थ वाटलं. त्याच्या नजरेत एक विचित्रसा बेशर्मीचा भाव होता. तिने त्याच्याकडे दुर्लक्ष करणेच योग्य समजले आणि ज्यूस घेऊन उर्मिला आजींकडे निघाली. तिला जाताना पाहून रेयांश स्वतःशीच बेशरमपणे बोलला, उफ, सुंदर गोष्टींमध्ये थोडा ॲटिट्यूड असतोच, पण त्याचा वेगळाच मजा आहे. त्याच्या या बोलण्याने तन्वीला एक क्षण थांबावंसं वाटलं, पण त्याच्याविषयी तिला जे नकारात्मक वाटत होतं त्यामुळे तिने त्याला पूर्ण दुर्लक्ष केलं. किती घाणेरडा माणूस आहे, ती स्वतःशीच पुटपुटली आणि आपल्या कामात मग्न झाली. पण रेयांसाठी हे त्याच्या अहंकारावर प्रहार केल्यासारखं होतं. पहिल्या नजरेत मुली बहुधा स्वतःहून त्याच्याकडे येत, ज्या नाही येत त्यांना वश करणे त्याला उत्तम जमायचे. आता साधारण हेच सुरू होते. तन्वीने पूर्णपणे त्याच्याकडे दुर्लक्ष केले, पण रेयांशच्या वागण्यामध्ये काहीच फरक पडला नाही. दुपारचा वेळ होता. उर्मिला आजी झोपल्या होत्या, त्यामुळे तन्वीने ठरवलं की थोडा वेळ बाहेर जावं. तिला आपल्या एका मैत्रिणीला भेटायला जायचं होतं. शालिनी ताईंची परवानगी घेऊन ती बाहेर पडली. घराच्या बाहेर आलीच होती की समोर रेयांश गाडी घेऊन येऊन थांबला. त्याला पाहून तन्वीचा चेहरा पडला आणि ती स्वतःशीच पुटपुटली, आला परत हा बेशरम माणूस. गाडीतून उतरून रेयांश गोड हसत म्हणाला, कुठे चालली आहेस? मी सोडतो तुला. तन्वीने चेहरा वाकडाच केला आणि त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाली, तुला जिथं जायचं असेल तिथं जा, पण मला कुठेही जायचं नाही. तिच्या या थेट उत्तराने रेयांशला ते सहन होणं कठीण झालं. एवढ्या प्रयत्नानंतरही तिच्या वागण्यात काही फरक पडला नाही. उलट ती अजूनच दुरावल्यासारखी वाटत होती. तन्वी मागे फिरली आणि स्वतःशीच म्हणाली, तन्वी, हे मोठ्या लोकांचे खेळ तुला नाही जमायचं. सिंहसदनमध्ये फक्त आपल्या कामाशी काम ठेव, खास करून या बेशरम माणसाच्या आसपासही फिरू नकोस. असं बोलून ती पुढे चालू लागली. पण अचानक कोणीतरी तिचे मनगट पकडले. ती जागीच थांबली, मात्र तिच्या डोळ्यात प्रचंड संताप दिसू लागला. मनगट पकडून रेयांश बेशरमपणे हसत होता. तन्वी मागे वळली आणि संतापाने तिने विचारले, काय पाहिजे तुला? तुझं लक्ष, जे तू मला देत नाही आहेस. पहिल्यांदाच एखाद्या सुंदर मुलीने मला दुर्लक्ष केलंय आणि पहिल्यांदाच मी कुणाला एवढं लक्ष देतोय, पण तुला त्याची गरज नाही. सांग, तुला नक्की काय हवंय? रेयांश निर्लज्जपणे म्हणाला. तन्वीच्या डोळ्यात राग आणखीनच वाढला. विचार न करता तिने एक जोरदार थप्पड त्याच्या गालावर मारली आणि दाट ओढत म्हणाली, एकच फटके पुरेसं नाहीये, परत अक्कल नाही आली तर अजूनही देऊ शकते. जास्त नाटकं करू नकोस. असं म्हणत तिने आपला हात झटकला आणि भराभर पावलं टाकत निघून गेली. रेयांश गालावर हात ठेवून हसत राहिला. ते पाहून तन्वीचा संताप आणखी वाढला. ऐकते आहेस का? अयांशचा आवाज ऐकून तन्वी भानावर आली.
तिने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातला संताप रेयांशसाठी होता, पण अयांशच्या नजरेत त्याचा अर्थ वेगळाच होता. फक्त 6 महिने मी इथे राहीन, त्यानंतर तू मला थांबवू शकत नाहीस, तन्वी निर्विकार स्वरात म्हणाली. मान्य आहे, अयांश शांतपणे म्हणाला. माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नकोस आणि मला हातही लावायचा नाही. मान्य आहे. अयांशच्या सहज संमतीने तन्वी थोडी आश्चर्यचकित झाली, पण तिने अजून एक अट घातली. सगळ्यात महत्त्वाचं, तुझ्या कुटुंबासाठी, विशेषतः तुझ्या वडिलांसाठी मी कोणताही आदर दाखवणार नाही. मान्य आहे, अयांश निर्विकार आवाजात म्हणाला. तन्वीला पुन्हा आश्चर्य वाटलं, पण त्याने शांतपणे तिच्याकडे पाहत पुढे सांगितलं, जे झालं ते मी बदलू शकत नाही, पण या घरात यापुढे तुझ्यासोबत काही चुकीचं होऊ देणार नाही. त्याचं हे ऐकून तन्वीला एक प्रकारची सकारात्मक जाणीव झाली, पण जे झालं होतं त्यानंतर अयांशवर विश्वास ठेवणं तिला अजूनही कठीण वाटत होतं. जे झालंय त्याहून वाईट काहीच होऊ शकत नाही माझ्यासोबत, असं म्हणत ती मागे वळली आणि बाहेर निघून गेली. तिला जाताना पाहून अयांश स्वतःशीच म्हणाला, इतका वाईट नाहीये मी जितकं ती समजते आहे, पण दुर्दैवाने मी तिला हे सांगूही शकत नाही. तो हे बोलता बोलता थांबला. तन्वी तयार होऊन खोलीत होती. काहीसा आवाज आल्यावर तिला कळून चुकलं की तो अयांशच असेल. तो आत आला, पण तिच्याकडे दुर्लक्ष करत आपल्या कपड्यांच्या कपाटात पाहू लागला. निळ्या रंगाचा सूट काढून त्याच्याशी जुळणारी शर्ट आणि पॅन्ट निवडून तो सरळ बाथरूमकडे गेला. त्याला जाताना पाहून तन्वीने डोकं हलवलं. बाहेरून साधा दिसतो, पण खरं तर त्याच्या भावासारखाच आहे. पण लगेचच तिला स्वतःच विचित्र वाटलं. घरात पाहुण्यांचे आगमन सुरू झाले होते. सुबोधजी एक आदर्श पतीसारखे शालिनीसोबत पाहुण्यांना भेटत होते. अतुल, सौरवी आणि अमायरासुद्धा तिथेच होते. इतक्यात एका गृहस्थाने सुबोधजींना विचारलं, अयांश दिसत नाही? सुबोधजींनी शालिनीजींकडे पाहिलं, जणू काही ती हबकलीच. बस येतच असेल, ती म्हणाली. पायऱ्यांवरून खाली उतरताना अयांशसोबत तन्वीही होती. त्यांना एकत्र पाहून काही जण कुजबूज करू लागले. लहान भावाचं आधी लग्न आणि आता त्याच्या मोठ्या भावाचं. हे ऐकून तन्वी रागाने अयांशकडे बघू लागली, पण तो मात्र शांत होता. सुबोधजींना पाहुण्यांनी विचारलं, आम्हाला अजूनही या लग्नाचा काही अर्थ समजलेला नाही. हो ना, रेयांशचं लग्न ठरलेलं होतं, मग अयांशचं कसं? हे ऐकून अयांश काही बोलणार होता, पण सुबोधजींनीच उत्तर दिलं, जोडी स्वर्गात ठरते, आम्ही कोण ठरवणारे? रेयांशच्या ऐवजी अयांश असणं हे नियतीचं ठरलेलं होतं. दोघांची रजामंदी होती. त्यांचा हा खोटा दावा ऐकून अयांशच्या चेहऱ्यावर राग उमटला. त्याचवेळी हॉलमध्ये रेयांशचा आवाज घुमला, हे एव्हरीवन, मी आलो. त्याचा आवाज ऐकताच तन्वीच्या कपाळावर आठ्या उमटल्या. अयांश त्याला घुरून पाहत होता, पण ती मात्र दुर्लक्ष करत होती. अति आत्मविश्वासाने आत येत रेयांश म्हणाला, माझ्या भावाला जी मुलगी आवडली तिच्याशी मी कसं लग्न करू? तन्वीचा संताप अजून वाढला. ती व्यंगात्मक हसत म्हणाली, सिंह कुटुंबांच्या मुलांना मुलगी दिसली की ते मनाने घसरतात.
तिचं हे विधान ऐकून सुबोधजी वैतागले, पण त्यांनी आपला राग दाखवला नाही. ते फक्त शालिनीजींकडे कठोर नजरेने पाहू लागले. त्या शांत उभ्या होत्या. लग्न पसंतीनेच झाली आहे ना? एका पाहुण्याने विचारलं. अयांश बोलणार होता, पण तन्वीने स्मित हास्य करत उत्तर दिलं, अगदी. माझे सासरे स्त्री सन्मानासाठी इतके कार्य करतायत, त्यांच्या घरात चुकीचं कसं घडेल? तिच्या बोलण्यात उपरोध होता, पण पाहुण्यांसमोर सुबोधजींनी जबरदस्ती हास्य केलं. मात्र अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला, तन्वीने असं का म्हटलं? रेयांशने तन्वीला वरपासून खाली निहाळलं. त्याचं हे वर्तन तिला खूप विचित्र वाटलं, पण ती काही बोलली नाही. अयांशनेही हे पाहिलं आणि संतापाने रेयांशकडे पाऊल टाकलं. त्याला जवळ येताना पाहून रेयांश सरळ ड्रिंक काउंटरकडे वळला. अमायरा तिच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत होती, पण त्याही लवकरच निघून गेल्या, कारण ही एक व्यावसायिक सभा होती. तन्वी एका बाजूला शांतपणे बसली होती. समोरून अमायरा आल्याचे पाहून तिने प्रश्नार्थक नजरेने तिला पाहिलं. अमायरा संकोचत म्हणाली, तुम्ही म्हणजे वहिनी जेवण करा. तन्वी आश्चर्यचकित झाली. ती हसत उठली आणि म्हणाली, फक्त 6 महिन्यांचीच तर गोष्ट आहे, सवयी बदलण्याची गरज नाही. ओ, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट अजूनही आहे? रेयांशचा टोमणा ऐकून तन्वीचा संताप उफाळला. ती त्याच्याकडे वळली आणि हसत म्हणाली, तुला काय करायचंय? नवरा बनायचं स्वप्न होतं तुझं, आणि बघ बेचारा. वहिनी आई समान असते रे धीरजी. तिने शेवटचं वाक्य जाणीवपूर्वक लांबवला, फक्त त्याला चिडवण्यासाठी. रेयांशचा चेहरा तांबडाफू झाला, पण त्याला दुर्लक्ष करत ती तिथून निघून गेली. तिच्या शब्दांनी रेयांश प्रचंड संतापला. अमायरा तिथून निघून गेली, पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही राग स्पष्ट दिसत होता. तन्वी सिन्हा, तुझा हा अहंकार मी पुन्हा चूरचूर करून टाकेन. तू ज्या प्रकारे माझ्या वेडाला भडकवत आहेस, त्याने तुझं माझ्यापासून सुटणं आता अशक्यच आहे. त्याच्या डोळ्यात संताप आणि वेडाचं मिश्रण स्पष्ट दिसत होतं. अयांश आपल्या मित्र वरुणसोबत गप्पा मारत होता. मग तू परत पुण्याला जातोयस? हो यार, तुझ्या डॅडसोबत काम करण्याची संधी मिळाली म्हणून मुंबईला आलो होतो. फक्त ऐकलं होतं, पण आता प्रत्यक्ष पाहिलं की त्यांची विचारसरणी किती उत्तम आहे. महिलांसाठी 2 स्कीम्स तयार करून दिल्या आणि आता नवीन सामाजिक प्रोजेक्ट्सही सुरू करतायत. वरुण सुबोधजींचं कौतुक करत होता. हे ऐकून अयांश मनातच म्हणाला, चांगली विचारसरणी, नवीन दृष्टिकोन, हे फक्त जगासाठी आहे, प्रत्यक्षात मात्र जुनाट मानसिकतेने ग्रासलेले. आईबरोबर त्यांनी केलेली वाईट वागणूक मी आता सहन करणार नाही. त्याच्या मनात वडिलांविषयीचा राग अधिकाधिक भरत चालला होता. तन्वीने संपूर्ण पार्टीमध्ये कोणताही गोंधळ घातला नाही, त्यामुळे कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. रेयांश स्वतःच्या खोलीत गेला, पण त्याच्या मागोमाग अयांशही तिथे पोहोचला. त्याला पाहताच रेयांश म्हणाला, वा रे भाऊ, लहान भावाला फसवायचं कसं ते शिकायचं तर तुझ्याकडूनच शिकावं. तू गप्प राहा रेयांश. एक गोष्ट लक्षात ठेव, तन्वीपासून दूर राहा. तिला सोडायचं हे तुझा स्वतःचा निर्णय होता. अयांशने कठोर आवाजात सांगितलं. हे ऐकून रेयांश निर्लज्जपणे हसत म्हणाला, आणि न सोडण्याचा निर्णयही माझाच असेल. भाऊ, तुझी बायको तुला मिळेलच, पण मला फक्त.
त्याच्या वाक्याचा शेवट होण्याआधीच अयांशचा एक जोरदार मुक्का त्याच्या तोंडावर बसला. संतापाने तो ओरडला, पुढे बोलायची हिंमत करू नकोस, नाहीतर काय करू शकतो हे तुला कल्पनाही नाही. अयांशच्या चेहऱ्यावर क्रोध स्पष्ट दिसत होता. रेयांशला धमकावत तो पुन्हा म्हणाला, तुझ्या अतिरेकाकडे कोणी लक्ष दिलं नसेल, पण मी आहे आणि जर तन्वीबरोबर काही चुकीचं केलंस तर मी शांत बसणार नाही. त्याच्या बोलण्यातली ताकद ऐकून रेयांश थोडासा शांत झाला, पण त्याच्या डोळ्यात अयांशविषयी प्रचंड राग साठला होता. अयांश खोलीत परतला तेव्हाच बाथरूममधून बाहेर आलेल्या तन्वीवर त्याची नजर पडली. तो म्हणाला, तू आज पार्टीत काहीच केलं नाहीस, म्हणजे म्हणायला तर तू खूप काही म्हटली होती. तन्वी त्याला घुरून पाहत म्हणाली, कुणाच्या गैरसमजात राहू नकोस अयांश सिंह राणा, मला जे करायचं असेल ते मी नक्की करेन. तिने हे जरी ठामपणे सांगितलं असलं तरी तिच्या मनात वेगळंच काही सुरू होतं. फ्लॅशबॅक. तन्वीने ठरवलं होतं की आज पार्टीमध्येच ती सर्वांसमोर रेयांश आणि तिच्या लग्नाचं सत्य उघड करेल आणि सुबोधजींचा ढोंगी चेहरा समोर आणेल. ती तयार होऊन खाली उतरत होती तेव्हाच तिला पायऱ्यांच्या कोपऱ्यातून काहीसा आवाज आला. कुतूहलाने ती हळूच त्या दिशेने गेली. सुबोधजी शालिनीजींना मंद आवाजात विचारत होते, समजावलं का तू तिला? हे ऐकून शालिनीजींना आठवलं की तन्वीने स्पष्ट सांगितलं होतं, हे मी करू शकत नाही. त्यामुळे त्या गप्प राहिल्या. मग थोड्या वेळाने अळखळत म्हणाल्या, बोललीच पण. त्यांच्या वाक्याचा शेवट होण्याआधीच सुबोधजींनी त्यांच्या तोंडासमोर हात ठेवला आणि कडक आवाजात म्हणाल्या, शालू, हल्ली तू काहीच नीट करत नाही. शालिनीजी गप्प होत्या, पण त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटले. एका कोपऱ्यात उभी तन्वी हे सर्व पाहून अवाक झाली होती. सुबोधजी असे वागू शकतात याची कुणालाही कल्पना नव्हती. नेहमी आपल्या पत्नीला पुढे करून त्यांना समाजात मोठं स्थान मिळवून देणारे, त्यांना सन्मान देणारे, पण हे फक्त दुनियेसमोरचा दिखावा होता का? तन्वीच्या मनात हेच प्रश्न घोळत होते. तेवढ्यात सुबोधजींचा आवाज तिच्या कानावर आला, शालू, तुम्हाला जितकं सांगितलं जातं तेवढंच करायचंय, पण तुम्ही तेही करत नाही का? आज तर माझ्या प्रतिष्ठेवर काही शंका आली तर जबाबदार तुम्ही असाल आणि मग मला काय करावं लागेल हे तुम्हाला माहीत आहे. शालिनीजी घाबरून आपल्या दोन्ही हातांना मागे घेत होत्या. त्यांचा चेहरा पाहून दूर उभी तन्वी देखील समजून गेली की त्या किती भीतीने ग्रासलेल्या आहेत. सुबोधजी निघून गेले, पण शालिनीजी अजूनही चिंतेतच दिसत होत्या. त्यांना अशा अवस्थेत पाहून तन्वी गप्प राहिली. ती मनातल्या मनात स्वतःला शांत करत होती. फ्लॅशबॅक समाप्त. अयांशला काही न सांगता तन्वी पुढे निघाली, पण मग थांबून त्याच्याकडे बघत ती तुटक स्वरात म्हणाली, आला ना तुझा भाऊ पुन्हा, आणि त्याच्या खेळात मी अडकले. त्याच्या डोळ्यात आजही. ती बोलता बोलता थांबली. अयांश तिच्या भावनांचा अंदाज घेत होता. तो तिच्या दिशेने काही पावले टाकत म्हणाला, तो काहीच करणार नाही आणि मीही तुला कोणत्याही चुकीच्या गोष्टींची शिकार होऊ देणार नाही. त्याच्या या शब्दांनी तन्वी शांत झाली. मग हळूच उदास स्वरात ती म्हणाली, चूक तर तू स्वतःच केलीस, कारण मी तुला कारण सांगू तर कसं?
अयांश मनातच म्हणाला, मी काही चुकीचं केलं नाही. जे मला योग्य वाटलं तेच केलं. हे ऐकताच तन्वीचा राग अनावर झाला. तिने त्याच्याकडे रोखून पाहिलं. अयांश तिच्या डोळ्यात पाहत शांतपणे म्हणाला, माझा तुझ्या आयुष्यावर हक्क नाही हे मला ठाऊक आहे. जे केलं ते चुकीचं होतं, पण मी मुद्दाम केलं नाही. जर मी ते केलं नसतं तर तुझं रेयांशशी लग्न थांबवू शकलो नसतो आणि जर तुझं लग्न तुटलं असतं तर सगळे तुलाच दोषी ठरवले असते. त्याच्या या बोलण्यावर तन्वी पुन्हा शांत झाली. ती हळूच म्हणाली, हो, कारण लोकांच्या दृष्टीने सोडून दिलेली मुलगी म्हणजे काहीतरी दोष असलेलीच असते, जिच्यात काही कमी असेल, म्हणूनच तिला विवाह मंडपात सोडून दिलं गेलं. पण तुला काय गरज होती अशा मुलीशी लग्न करण्याची? सांग, तुझं उत्तर मला माहीत आहे. तुलाही रेयांसारखंच वाटलं, काही काळासाठी तिला स्वीकारावं आणि मग मोकळं व्हावं. तन्वीच्या या शब्दांनी अयांशची नजर खाली गेली. तो तिचा हात पकडणार होता, पण तिच्या अटीची आठवण येताच त्याने मागे हात घेतला. एक खोल श्वास घेत तो म्हणाला, मी असं काहीही म्हटलं नाही. हा करार तुझा आहे आणि तो मला मान्य आहे. तन्वी, तुझ्यासाठी खूप काही बदललं असेल, पण माझ्यासाठी तू तीच आहेस. मी जेव्हा तुला वचन दिलं होतं की तुझ्यासोबत चुकीचं होऊ देणार नाही, ते वचन मी पाळलं. तन्वीचा राग काहीसा वाढला. ती म्हणाली, मग हे आधी सांगितलंस का नाही? रेयांशने जबरदस्तीने माझं लग्न ठरवलं, पण त्याच्या जागी तू स्वतः जाऊन बसलास आणि तुला माहीत होतं मी तुझ्यावर विश्वास ठेवते. त्यावर अयांश फक्त तिच्याकडे पाहत राहिला. दोघांची नजर एकमेकांवर खिळली. तर एकदा पुन्हा विश्वास ठेवशील? त्याने तिच्या डोळ्यात पाहून विचारलं. पण तन्वीने नजर वळवली. एकदा फसवलं गेल्यावर पुन्हा विश्वास ठेवणं म्हणजे मूर्खपणा करणं. शालिनीजी खोलीत आल्या. सुबोधजी इकडे खुश दिसत होते, त्यामुळे त्यांना थोडा दिलासा वाटला. त्यांनी त्यांच्याकडे पाहतच म्हटलं, शालू, इकडे या. त्या क्षणभर थांबल्या, मग लवकरच त्यांच्या दिशेने गेल्या. जी बोला. सुबोधजींनी एक फाईल त्यांच्या हातात देत म्हटलं, हे नीट सांभाळा आणि असंच सगळं व्यवस्थित करत राहा. मला माहीत आहे तुम्ही सगळं हाताळू शकता. शालिनीजींनी मान डोलावली आणि फाईल लगेच अलमारीत ठेवली. त्या म्हणाल्या, रेयांश पुन्हा आलाय, तुम्ही. पण त्याआधीच सुबोधजी म्हणाले, जर त्याने काहीही अयोग्य केलं तर मला लगेच सांगा. एवढं बोलून ते उठले आणि पलंगावर जाऊन डोळे मिटून पडले. शालिनीजींनी एक खोल श्वास घेत मनोमन प्रार्थना केली, देवी माते, हा मुलगा काही चुकीचं करू नये. अयांश खोलीतून बाहेर आला. संपूर्ण घरात एक निस्तब्ध शांतता पसरली होती. रेयांशच्या खोलीतील दिवे चालू होते. ते पाहून अयांश मनातच म्हणाला, नाही रेयांश, तुला खूप मोकळीक मिळाली आहे, म्हणूनच तू इतका बेशिस्त झालायस. रेयांश प्रचंड चिडलेला होता. तन्वीने पुन्हा एकदा तिचा आत्मसन्मान दाखवला आणि हे त्याला सहन झालं नव्हतं. आज पुन्हा तिने तिची अक्कड दाखवली. नाही, हे तिने चुकीचंच केलं. याआधीही तिचा हा अभिमान मी तोडला होता, पुन्हा तेच करेन. अयांश हॉलमधून बाहेर आला.
बाहेर लॉनमध्ये असलेल्या एका बाकावर जाऊन बसला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र अस्वस्थता दिसत होती. तेव्हाच त्याचा फोन वाजला. त्याने खिशातून फोन काढला आणि हलकसं हसत तो उचलला. नमस्कार मामा, कसं आहेस बेटा? ठीक आहेस ना? दुसऱ्या बाजूने एका स्त्रीचा आवाज आला. तेव्हा तो हसत म्हणाला, हो मामी, तुम्ही कशा आहात? सगळं ठीक आहे. तुझी खूप आठवण येते. या ना मग, त्याने हळू आवाजात म्हटले आणि काही क्षण शांतता पसरली. नंतर अयांश विषय बदलत म्हणाला, अच्छा मामी, ऐका ना, मी विचार करतोय हे बिझनेस वगैरे सोडून आर्मी जॉईन करावं का? अरे बदमाश बिट्टू, दीदीने सांगितलं कसं तुझं लग्न झालं. जिजाजीमुळे तुला रेयांशच्या जागी बसावं लागलं. नवरी नाराज आहे? कशी आहे ती? दीदीने फोटो पाठवला, खूप सुंदर आहे. तू खुश आहे ना? ती एकाच वेळी खूप प्रश्न विचारू लागली. ऐकून तो हसू लागला. अरे अरे मामी, तुम्ही किती प्रश्न विचारता. बाकी सगळे कसे आहेत? किट्टूशी बोलणं झालं नाही. ती हॉस्टेलहून आली ना? जी भैया. कनकने तिकडून फोन घेतला आणि अयांशी बोलू लागली. तिथेच तिचे आई वडील, दामिनी आणि प्रमोद एकमेकांकडे काळजीच्या नजरेने पाहत होते. थोड्या वेळाने अयांशने फोन ठेवल्यावर त्याच्या मनात जुन्या आठवणी उमटू लागल्या. तो 5 वर्षांचा असताना त्याने वडिलांचा रागीट स्वभाव पाहिला होता आणि त्यामुळे त्यांच्यापासून काहीसा लांब राहू लागला. उलट रेयांश त्यांच्या खूप जवळ होता. वडिलांना त्याच्यावर प्रेम नव्हते असे नव्हते, पण त्यांचा आईशी असलेली वागणूक पाहून त्याचं मन त्यांच्यावरून उडत गेलं. शालिनीने तो वडिलांपासून अजून दुरावू नये म्हणून काही काळ आपल्या लहान भावाकडे ठेवण्याचा निर्णय घेतला. पण त्यानंतरही काही बदलले नाही. तो घरी परतला तरीही वडिलांपासून दूरच राहायचा. शालिनीवर वडिलांचा अन्याय तो बघायचा आणि त्याचा राग उफाळून यायचा. कधीकधी तर तो त्यांच्या विरोधात उभा राहायचा, पण आई त्याला थांबवायची. त्यामुळे तो परत मामा मामीकडे राहायला जायचा. वडिलांबद्दल आधीच कटुता होती, पण आता बिझनेससाठी त्यांचं नाव पुढे चालवलं जात असल्याने त्याला परत यावं लागलं होतं. हे सगळं आठवून त्याने स्वतःशीच एक दीर्घ श्वास घेतला आणि पुटपुटला, आईवर जो अन्याय तू केलास तो मी तन्वीवर होऊ देणार नाही. अयांश खोलीत आला. पलंगावर तन्वी गाढ झोपली होती. त्याने एक नजर तिच्यावर टाकली आणि हळूच तिच्या दिशेने पाऊल टाकले. तिच्या चेहऱ्यावर हलकी अस्वस्थता दिसत होती. त्याने हात पुढे केला, पण पुन्हा तो थांबला. न हलवता तोच तिला हलकेसे पांघरून घातले आणि काही क्षण तिला बघून तो सोफ्यावर झोपला. सकाळी नेहमीप्रमाणे तन्वी उर्मिलाजींना व्यायाम शिकवत होती. खिडकीत उभा राहून रेयांश तिला पाहत होता. तेव्हा अचानक आवाज आला, डोळ्यांना जरा आराम दे. रेयांश हलकसं हसला आणि मागे वळून पाहिलं तर अयांश उभा होता. तो म्हणाला, अरे वा भाऊ, तू खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह होतोय.
हो, ती माझी बायको आहे आणि तुझ्या सवयी मला चांगल्या माहीत आहेत, अयांश निर्विकार आवाजात म्हणाला. पण त्याला तन्वीबद्दलचा हा अधिकार दाखवणं आवडलं नाही. आपला राग लपवत रेयांश म्हणाला, बायको? तीच ना जी मी सोडली, जिचं. त्याचे शब्द पूर्ण होण्याआधीच एक जोरदार घुसा त्याच्या जबड्यावर बसला आणि तो खाली कोसळला. अयांशने त्याच्या टी शर्टला धरून उचललं आणि संतापाने ओरडला, मर्यादेत राहा. तुला मिळालेल्या सुटसुटीतपणाचा खूप गैरफायदा घेतलास, पण आता नाही. आणि ऐक रेयांश, जर माझा संताप वाढला तर तुझी जागा इथे नसेल, समजलं? अयांशच्या या इशाऱ्याचा अर्थ समजून रेयांश गप्प बसला. इकडे तन्वी उर्मिलाजींना त्यांच्या खोलीत सोडून किचनमध्ये त्यांच्यासाठी नाश्ता बनवत होती. बाहेरून अयांश तिला पाहत होता, पण आत जावं की नाही याचा विचार करत होता. काही क्षणांनी तो आत गेला. तन्वीने त्याच्याकडे पाहिलं आणि लगेच नजर वळवली. त्याला काहीशी घुसमट जाणवली. शांतपणे तो म्हणाला, जर तुला वाटत असेल तर तू ऑफिस जॉईन करू शकतेस. कशाची गरज नाही. मला जे काही करायचं आहे ते 6 महिन्यानंतर मी स्वतःच ठरवेन, तन्वी म्हणाली आणि पुन्हा कामात गुंतली. इकडे रेयांश अजूनही अयांशच्या शब्दांनी संतापलेला होता. दात खात त्याने पुटपुटत म्हटलं, समोर रामासारखे वागत आहेत, पण प्रतिमा मात्र रावणासारखी आहे. धमक्या द्यायला खूप आवडतं ना? बघ आता तुला काय दाखवतो. हे सगळं डोक्यात ठेवून तो काहीतरी विचार करत होता. अयांश आपल्या खोलीत गेला आणि ऑफिससाठी तयार होऊन आला. खाली उतरताच त्याने अतुल काकांना पाहून हाक मारली, काका. हो बोल अयांश, अतुल म्हणाले. मी तुमच्या अंडरमध्ये काम करणार. तुम्हीच मला सगळं शिकवणार, अयांश ठाम स्वरात म्हणाला. त्याचं ऐकून अतुल म्हणाले, पण भैयाने सांगितलं होतं ना, तो स्वतः तुला शिकवेल. मला त्यांच्यासोबत काहीही करायचं नाही, अयांश निर्विकार स्वरात म्हणाला आणि खाली निघून गेला. अतुलच्या चेहऱ्यावर काहीशी चिंता उमटली. पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.